नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या स्कॉलरशिप स्टडी पॉईंटमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्कॉलरशिप इयत्ता पाचवी आज दुपारी झालेल्या पेपरचं पेपर सोल्युशन पाहणार आहोत. मराठीचे प्रश्नाचे उत्तरे आपण फक्त आता पाहणार आहोत पटकन आपण. मग आता आपण मराठीचे प्रश्न आणि त्याची उत्तरे पाहणार आहोत, कारण डिटेल एक्सप्लेनेशन करत बसला तर व्हिडिओ मोठा होणार आहे आणि आपल्याला जास्त वेळ लागणार आहे, म्हणून आपण फक्त क्वेश्चन आणि आन्सर्स पाहणार आहोत. पहा, पहिला प्रश्न, पुढील पर्यायातून शुद्ध शब्द ओळखा म्हणलेला आहे. मग या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 2 नंबरचा पर्याय, औद्योगिक. त्यानंतर पहा पुढील प्रश्न दुसरा, खालील वाक्याच्या अर्थ पूर्ण करण्यासाठी योग्य वाक्प्रचार निवडायचा होता. ताटातील सुग्रास जेवण पण प्राचीच्या तोंडाला पाणी सुटले. 2-3 नंबरचा पर्याय आहे अगदी बरोबर आहे, त्यालाच तुम्हाला गोल करायचं होतं. त्यानंतर पहा तिसरा प्रश्न होता, हे म्हण आपल्याला ओळखायची होती. मग ही म्हण आहे बावळी मुद्रा देवळी निद्रा. चौथ्या अक्षराचा आपल्याला पर्याय निवडायचा होता, मू म्हणजे 4 नंबरचा पर्याय हे बरोबर असणार, त्यालाच तुम्हाला गोल करायचं होतं. चौथा प्रश्न आहे सिस्टीम या शब्दाला पर्यायी मराठी शब्द जोड शब्द कोणता? सिस्टीमचा अर्थ आहे प्रणाली. 2 नंबरचा पर्याय हे बरोबर आहे, त्यालाच तुम्हाला गोल करायचं होतं. त्यानंतर पहा पाचवा प्रश्न, सुसंगत वाक्याचा परिच्छेद पूर्ण करायचं होतं. मग पहा पाचव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 3 नंबरचं पर्याय, सहाव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 2 नंबरचं पर्याय आणि सातव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पहा आणि सातव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 4 नंबरचं पर्याय, कारण 21 जूनचा उल्लेख आणि 21 जूनला आपण काय करतो, जागतिक योग दिन हा साजरा करतो. त्यानंतर पहा आठवा प्रश्न, मोजक्या शब्दात सांगितलेले तत्व, तर ह्याचं बरोबर उत्तर आहे 2 नंबरचं पर्याय सूत्र. त्यानंतर पहा नववा प्रश्न, तर वर्णानुक्रमे लावून आपल्याला मध्यभागी येणारा शब्दाचा पर्याय निवडायचा होता. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 3 नंबरचं पर्याय. त्यानंतर पहा दहावा प्रश्न, जसे गवताची तसे धान्याची काय, धान्याची रास, 2 नंबरचं पर्याय हे बरोबर होतं, त्यालाच तुम्हाला गोल करायचं होतं. त्यानंतर 11वा प्रश्न पहा, 11वा प्रश्न आरती प्रभू यांचं नाव आपल्याला सांगायचं होतं. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 2 नंबरचं पर्याय चिंतामण त्र्यंबक खानोलकर. त्यानंतर पहा 12वा प्रश्न, राधाची बाहुली बोलकी आहे, मग बोलकी हा काय आहे हे सांगायचं होतं आपल्याला. त्यानंतर पहा 12वा प्रश्न, 12व्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 4 नंबरचं पर्याय, बोलकीचा विरोधार्थी शब्द आहे अबोल. त्यानंतर पहा 13वा प्रश्न, चुकीची जोडी निवडायची होती तुम्हाला, मग या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 1 नंबरचं पर्याय, कारण कोळाच्या घराला आपण जाळे म्हणतो. 14वा प्रश्न पहा, तर इथे आपल्याला पर्याय अक्षरे निवडायचे होते, अक्षरांचा गट हा निवडायचा होता. मग या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 2 नंबरचं पर्याय, सर्व अर्थपूर्ण शब्द तयार होतात विद्यार्थ्यांनो. त्यानंतर पहा 15वा प्रश्न, पर्यायातील शब्द दिलेला सर्व अर्थाने वापरला जात नाही म्हणलेला आहे, म्हणजे कोणत्या शब्दाचा आपल्याला योग्य अर्थ दिलेला नाही ते सांगायचं होतं. मग या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पहा बरं 4 नंबरचा पर्याय वास, कारण याचा एक अर्थ गंध होतो पण दुसरा अर्थ अवसर होत नाही. प्रतिमा म्हणजे प्रतिबिंब चित्र होतं, वर्णरंग मूळध्वनी होतं, भाव दर भक्ती देखील होतं. त्यानंतर पहा 16वा प्रश्न, तर हा आपल्याला उतारा वाचन करायचा होता आणि उतार्यावर प्रश्न आपल्याला सोडवायचे होते. मग पहा 16व्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 4 नंबरचं पर्याय. त्यानंतर 17व्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 2 नंबरचं पर्याय, गळी उतरवणे म्हणजे पटवून देणे. त्यानंतर 18व्या प्रश्नाचं बरोबर उत्तर कोणता वाक्य उतारात आलं नाही म्हणले, पहा या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 3 नंबरचं पर्याय.
त्यानंतर तुम्हाला इथे जाहिरात दिली होती, जाहिरात व्यवस्थित वाचन करायचं होतं आणि जाहिरातीवर आधारित आपला प्रश्न होते. 19व्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे तर पहा दिवसभर मार्गदर्शन, 2 नंबरचं पर्याय. त्यानंतर 20व्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 4 नंबरचं पर्याय. 21व्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 3 नंबरचं पर्याय. तर तुम्ही पाहायचे आहेत की कोणते प्रश्न तुमचे बरोबर आले आणि किती मार्क्स तुम्हाला पडले. 22व्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे वाक्यात विशेष कोणते. विशेष आपण कोणाला म्हणतो? विशेषण कोणाबद्दल विशेष माहिती सांगतो त्याला आपण विशेष म्हणतो, म्हणजेच आपल्याला नाम सांगायचं होतं. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 3 नंबरचं पर्याय. विद्यार्थ्यांनो, डिटेल एक्सप्लेनेशन आपण परत पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यात आपण क्वेश्चन आणि आन्सर्स घेणार आहोत. दिलेल्या पर्यायातील निश्चितपणे एकवचनी, निश्चितपणे एकवचनी म्हटले, मग या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 2 नंबरचं पर्याय वाघ. 24व्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 4 नंबरचं पर्याय. 25व्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 3 नंबरचं पर्याय. तर अशा प्रकारे विद्यार्थ्यांना आपण मराठीचे क्वेश्चन्स आणि आन्सर्स पाहिले. जर तुम्हाला कोणत्या प्रश्नाबद्दल डाऊट असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण गणिताचे प्रश्न आणि उत्तरे पाहणार आहोत. धन्यवाद.